जोहार, आप की जय! श्रोत्यांनो, आपल्या Adivasiyat The Voice of Tribes YouTube चॅनलच्या पॉडकास्ट सिरीजच्या तिसऱ्या भागात हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा होस्ट Raan Urade sir Baradi. आपली ही आठ भागांची सिरीज आदिवासी जमातींच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या आवाजासाठी समर्पित आहे. मागील दोन भागांमध्ये आपण पेसा कायद्या आणि वन हक्कांबद्दल सविस्तर बोललो. तुम्ही ते भाग ऐकले नसतील तर नक्की जा आणि पहा. आज या तिसऱ्या भागात आपण एक अत्यंत गंभीर आणि संवेदनशील मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, बनावट किंवा खोट्या जमाती. हा मुद्दा खऱ्या आदिवासींच्या हक्कांवर आघात करतो आणि त्यांच्या संघर्षाला कमकुवत करतो. चला, या विषयाला सुरुवात करूया. बनावट किंवा खोट्या जमाती म्हणजे बनावट किंवा खोट्या जमाती म्हणजे काय? हा असा मुद्दा आहे जिथे काही व्यक्ती किंवा गट खोटी कागदपत्र बनवून स्वतःला आदिवासी म्हणवतात आणि आदिवासींसाठी राखीव असलेल्या सवलती आणि हक्कांचा गैरवापर करतात. यामध्ये सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षण, शिक्षणातील सवलती, जमिनीचे हक्क आणि इतर लाभांचा समावेश होतो. आदिवासी समाजाला भारताच्या घटनेने विशेष हक्क आणि संरक्षण दिले आहे, कारण त्यांचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा अनन्य आहे. पण जेव्हा गैर आदिवासी व्यक्ती बनावट प्रमाणपत्र वापरून या सवलती घेतात, तेव्हा खऱ्या आदिवासींच्या हक्कांवर आघात होतो. उदाहरणार्थ, सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षित जागा, शिष्यवृत्त्या किंवा जमिनीच्या मालकीवर खोट्या दाव्यांमुळे खरे आदिवासी वंचित राहतात. हा मुद्दा केवळ आर्थिक नुकसानाचा नाही, तर तो आदिवासींच्या ओळखीचा आणि स्वाभिमानाचा आहे. जेव्हा कोणी त्यांच्या ओळखीचा गैरवापर करतं, तेव्हा आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. बनावट जमातींची समस्या का वाढत आहे, याची काही प्रमुख कारणे आणि परिणाम पाहूया. एक, खोट्या कागदपत्रांचा सहज वापर. काही व्यक्ती स्थानिक प्रशासनातील भ्रष्टाचाराचा फायदा घेऊन बनावट आदिवासी प्रमाणपत्र मिळवतात. यामुळे खऱ्या आदिवासींच्या संधी हिरावल्या जातात. दोन, अंमलबजावणीतील कमतरता. बनावट प्रमाणपत्रांना आळा घालण्यासाठी कडक यंत्रणा नाही. अनेकदा या प्रकरणांची तपासणीच होत नाही. तीन, सामाजिक अन्याय. खऱ्या आदिवासींना त्यांच्या हक्कांसाठी लढावं लागतं, तर बनावट दावेदार सहजपणे सवलती मिळवतात. यामुळे आदिवासी समुदायात असंतोष आणि निराशा वाढते. चार, कायदेशीर पळवाटा. काही ठिकाणी कायद्याच्या कमकुवत अंमलबजावणीमुळे बनावट दावेदारांना पकडणं कठीण होतं. उदाहरण द्यायचं झालं तर काही राज्यात असे प्रकार समोर आले आहेत जिथे गैरआदिवासी व्यक्तींनी बनावट प्रमाणपत्र वापरून सरकारी नोकऱ्या मिळवल्या किंवा जमिनी हस्तगत केल्या. यामुळे खऱ्या आदिवासी तरुणांना संधी मिळत नाहीत आणि त्यांचा विश्वास कायदेशीर व्यवस्थेवरून उडतो. तुमच्या परिसरात बनावट जमातींच्या समस्येबाबत काही अनुभव आहे का? तुम्ही या समस्येचा सामना केला आहे का? खाली कॉमेंट्समध्ये तुमचे अनुभव आणि विचार नक्की शेअर करा, कारण तुमचा आवाज हा आदिवासी समाजाचा आवाज आहे.
बनावट जमातींची समस्या सोडवण्यासाठी काही ठोस उपाय करणं गरजेचं आहे. यासाठी खालील पावले उचलता येतील. एक, कडक तपासणी यंत्रणा. आदिवासी प्रमाणपत्रे जारी करण्यापूर्वी आणि त्यांचा वापर होत असताना कडक तपासणी करणं आवश्यक आहे. यासाठी स्वतंत्र आणि पारदर्शक समिती स्थापन करता येईल. दोन, जागरूकता मोहिमा. आदिवासी समुदायांना त्यांच्या हक्कांबाबत आणि बनावट दावेदारांविरुद्ध तक्रार कशी करावी याबाबत माहिती देणं. तीन, कायदेशीर कारवाई. बनावट प्रमाणपत्रांचा वापर करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करणं आणि त्यांना शिक्षा देणं. चार, डिजिटल वास्तवीकरण. आदिवासी प्रमाणपत्रांचं डिजिटल डेटाबेस तयार करणं, ज्यामुळे बनावट दाव्यांना आळा बसेल. आदिवासी समाजाची ओळख आणि हक्कांचं संरक्षण करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. यासाठी सरकार, प्रशासन आणि आदिवासी समुदायांनी एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे. श्रोत्यांनो, आज आपण बनावट किंवा खोट्या जमाती या गंभीर मुद्द्यावर सविस्तर बोललो. ही आपल्या Adivasiyat The Voice of Tribes podcast सिरीजची तिसरी पायरी आहे. मागील भागांमध्ये आपण पेसा कायदा आणि वन हक्कांबद्दल बोललो आणि आता बनावट जमातींच्या समस्येवर चर्चा केली. पुढील भागात आपण बोलणार आहोत बेरोजगारी या मुद्द्यावर, ज्यामुळे आदिवासी तरुणांचं भविष्य अंधारात आहे. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर Adivasiyat The Voice of Tribes चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव, विचार आणि सूचना खाली कॉमेंट्समध्ये नक्की शेअर करा, कारण तुमचा आवाज हा आदिवासी समाजाचा आवाज आहे. पुढच्या भागात आपण भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत निरोगी रहा, जागरूक रहा. जोहार, आप की जय.
श्वास ते हक्क राखू संकल्प पक्का. जोहार, जोहार, पेसा आमचा अधिकार. जोहार, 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 ग्रामसभेचा विजय अपार. ही माती आपली माती, स्वराज्याचा आवाज. जोहार.